मंडळी नमस्कार. सध्या मी कृष्णा नदीच्या काठावर असलेल्या वाई तालुक्यातील ओझर्डे या गावामध्ये आणि या गावामध्ये एका तरुण शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी मी या प्लॉटमध्ये बसलो आहे. मंडळी, हा प्लॉट जे पीक, जी वस्तू सर्वसामान्य माणसाच्या रोजच्या आहारामध्ये असते म्हणजे असते, कारण हे जे पीक आहे हे उपवासाच्या वेळेस तर याला फार मागणी असते. आणि मंडळी, हे पीक आहे बटाटा पीक. बटाटा शेतीचा प्रयोग या ठिकाणी फरांदे, सुमित फरांदे यांनी या ठिकाणी केला आहे. ओझर्डे गावातील हे तरुण शेतकरी आहे. हा जो पट्टा आहे कृष्णा नदीचा काठ किंवा ह्या भागामध्ये ज्या प्रामुख्याने हळदीचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, त्याबरोबर ऊसाचीही शेती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. पण सुमित फरांदे यांनी बटाटा लागवड केली आणि मंडळी तीही ऊसाच्या शेतीमध्ये बटाटा म्हणजे आंतरपीक घेतलं आहे. बटाट्याचा खर्च जो आहे या खर्चामध्ये ऊसाचा सगळा लागवडीचा खर्च वगैरे या ठिकाणी निघून जाईल. हटके प्रयोग केला आहे, नाविन्यपूर्ण प्रयोग केला आहे. बटाटा शेती प्रामुख्याने ह्या पट्ट्यामध्ये होते का आणि बटाटा शेतीसाठी जमीन कशी लागते, हवामान कसे लागते आणि खर्चाच्या मानाने उत्पन्न तेवढं निघतं का, ही सगळी माहिती. आणि बटाटा पीक हे नगदी पीक म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. सरासरी बटाटा आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये घ्यायला जातो त्यावेळेस कधीही 10 रुपयाच्या खाली आजवर आलेलं मी तर पाहिलेलं नाही. 10 रुपयाच्या पुढे 20, 22, 25, 30 रुपयापर्यंत बटाटा त्या ठिकाणी जातो. आणि श्रावण महिना असेल, उपवासाचा कालावधी असेल, या काळात बटाट्याचे दर त्या ठिकाणी गगनाला भिडलेले असतात. वजनदार पीक आहे, वजनही चांगलं त्या ठिकाणी भरतं आणि हे वजनदार पीक त्या ठिकाणी आपल्या ऊस शेतीमध्ये आंतरपीक घेऊन त्या ठिकाणी पिकवण्याचं काम सुमित फरांदे या एका तरुण शेतकऱ्याने केलं आहे. हटके प्रयोग केला आहे. बटाटा शेती नेमकी कशी असते आणि बटाटा शेतीसाठी जमीन कशी असावी लागते, रोपांची लागवड कशी असते, हार्वेस्टिंग कसं असतं, ही सगळी माहिती बटाटा उत्पादक असणारे तरुण शेतकरी सुमित फरांदे यांच्याकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
बटाटा लागवड ही इथं झाली, याच्या अगोदर आपण रान कसं होतंय म्हणजे?
साधारण याच्या आधी सोयाबीनचा बिवड होता.
बर बर बर
सोयाबीन काढल्यानंतर आपण रानाला फनपाळी केली आणि फनपाळी केल्यानंतर एक महिना ते 1.5 महिने रान तापून दिलं. त्याच्यानंतर थोडंसं जमीन पाहू शकता आपण, काळवट आणि चिकट मातीची जमीन आहे.
बरोबर, हां,
तर ह्या जमिनीमध्ये ओलावा लगेच हटला नाही, त्याच्यामुळे आपण पॉवर टिलरच्या साह्याने सरी काढली.
बरोबर, बर, हां हां हां,
ऊस लावायचा होता, मेन पीक ऊसाचं होतं इथे. तर पॉवर टिलरच्या साह्याने सरी काढल्यामुळे 4.5 फुटाची सरी काढली.
बर,
तर त्या 4.5 फुटाच्या सरीमध्ये असं झालं की जो मधला सरीचा माता आहे तो उतळ झाला, म्हणजे सरी बऱ्यापैकी खोल पडली.
बरोबर,
ऊस लावल्यानंतर ना पुन्हा मनात अशी एक शंका यायला लागली की आपण या सरीवरती काहीतरी करू शकतो, आंतरपीक काहीतरी करू शकतो.
आंतरपीक काहीतरी करा. बरोबर, हां
तर मी असा विचार केला की आपण कांद्याचं आंतरपीक घेऊयात प्रामुख्याने.
हां,
पण कांद्याचं बियाणं यावर्षी थोडंसं शॉर्टेज असल्यामुळे काही मिळालं नाही, रोपं मिळाले नाहीत कांद्याची. तर मग आमच्या एका मित्राने सुचवलं की मंचरमधून ते बटाट्याचं बी खरेदी करतात.
तर यावर्षी बियाणं स्वस्त आहे म्हणून.
हं.
तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, आपल्याला एक 4-4.5 क्विंटल आपण प्रयोग करून पाहूयात यावर्षी.
हं, हं, हं.
तर तुम्ही बियाणं घेऊन या, मी मध्ये सरीवरती त्याची लागण करतो, मग एक प्रयोग करू आपण सुरुवातीला.
हं. बरोबर. हां.
तर आपल्याकडे ठिबकचा सेटअप शिल्लक होता.
हो.
आपण सरीच्या वरती ठिबक ऊसाची लागवड आपण काय केली की 4.5 फुटाच्या सरीमध्ये 4.5 बाय 2 फुटावरती एक डोळा पद्धतीने ऊसाची लागण करून घेतली.
ऊसाची लागवड कशी केली होती तुम्ही? हां. बरं, बरं, बरं. हां.
लागण करून घेतल्यानंतर 10 ते 12 दिवसानंतर लॅटरल हातरून वावर थोडंसं भिजवून घेतलं सरी आणि बटाट्याच्या अर्ध्या अर्ध्या पुडी करून बीज प्रक्रिया करून आपण बटाट्याची लागण करून घेतली.
हं, हं. हं. कशी लागवड केली मग? किती अंतर वगैरे कसं असतं?
साधारण अर्धा ते 1 फुटावरती आपण बटाट्याची फोड लावली.
बरं.
म्हणजे त्याने बियाणेच आणताना मित्राने पुरवणीचं बियाणं आणलं होतं, थोडंसं
म्हणजे हा जो बटाटा आहे याच्यातली अर्धी खाप करायची.
अर्धी काप करायची. आता आपलं साधारण सर्वसाधारण बियाणं राहतं एवढं, साईज एवढी राहते, मीडियम साईजचं, लहान मीडियम साईज.
बरं. बरं. हां, लहान साईज. हां, हां, हां.
फक्त आणतानाच त्याने थोडंसं आपल्याला लहान साईजचं बियाणं आणलं होतं, पुरवणीचं बियाणं म्हणतात.
हं, हं, हं.
तर याची आपण अर्धी फोड केली आणि जिथे कोंब आहेत बटाट्याचे तर ते कोंब आपण बटाट्याचे असे वर ठेवून ते लागण करून घेतले.
बरं. हां, हां, हां. असं मधलं अंतर किती ठेवलं तुम्ही?
साधारण अर्धा ते 1 फूट अंतर ठेवलं होतं.
बरं. मग रोपं ती सगळी लावली की किती प्लॉट आहे हा सगळा?
साधारण 1.25 ते 1.5 एकरचा प्लॉट आहे, पण त्यात आपण 1.25 एकरची लागण धरून चलो, बाकी आपण मग कांदा कोबी वगैरे केलेले आंतरपीक.
बरं. बरं. मग आता ही 1.25 एकर लागवड आहे का सगळी?
हां, सगळे 1.25 एकर लागण, 4.5 क्विंटल बियाणं लागलं.
किती बेणं लागलं तुम्हाला? किती कसं बेण्याचा रेट कसा असतो?
साधारण त्यावेळेस स्वस्त होतं, 1200 रुपये क्विंटल या हिशोबाने दर होता.
बरं. बटाटा लावला, मग ती रोपं वगैरे उगवली, मग कसं खत पाणी व्यवस्थापन कसं केलं?
सांगतो तुम्हाला, एक बटाटा लावल्यानंतर 25 ते 30 दिवसानंतर ना आपण त्याची ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली.
बरोबर.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिली फवारणी असेल बुरशीनाशक कीटकनाशकची.
हं, हं.
30 दिवसानंतर ठिबक असल्यामुळे आपण बटाट्याला ठिबकमधून काय औषधाचं लिक्विड किंवा एक वॉटर सोल्युबलचे ग्रेड सोडले.
बरोबर, लिक्विड वगैरे सोडले. हां, हां.
तर त्याच्यामध्ये बायोनंद ऑर्गॅनिकचं काम मी स्वतः पाहतो मार्केटिंगचं.
बरं, बरं.
तर या कंपनीचा मुळाधार म्हणून नावाचं एक प्रोडक्ट येतं, तर त्याचा आपण वापर सुरुवातीला 15 ते 20 दिवसानंतर करायला सुरुवात केली.
बरं. हं, हं.
पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसाठी, फुटव्यासाठी त्याचा वापर केला. तिथून पुढे हळूहळू मग आपण 12-61 नंतर 11-44-11, 60-20चे ग्रेड अशा 2-3 डबे, 50% रासायनिक आणि 50% ऑर्गॅनिक असा हा प्रयोग आहे खास करून.
म्हणजे रासायनिक पण मिक्स करत होता? बरं. हं.
म्हणजे फक्त खतामध्येच नाही तर फवारणीमध्ये सुद्धा, कारण मोस्टली काय होतं की बटाटा हे फार सेन्सिटिव्ह क्रॉप आहे, तर याला रासायनिकचा जरी वापर जास्त झाला तरी बटाटा सडण्याचे किंवा लागण्याचे प्रमाण जास्त होतं.
हं. हं. बरोबर. हं. बरं, बरं, बरं. जास्त.
इवन बटाटा जर का ठेवायचा असेल साठवणुकीला तरीसुद्धा तो ठेवता येत नाही.
हं, हं. हं.
जर रासायनिकचं प्रमाण जास्त झालं तरीसुद्धा तो ठेवता येत नाही, लगेच मार्केटला घालावं लागतं.
बरोबर आहे. हां, लगेच मार्केटला.
मग आपण 50-50% हा प्रयोग केला आणि आत्ताच्या कंडिशनला अजून 20-25 दिवस हार्वेस्टिंगला आहेत.
हं. लागवड कधीची?
लागवड साधारण 4 डिसेंबरची लागवड.
4 डिसेंबरची.
मग आता किती स्टेजवर आहे?
आता 4 डिसेंबरची आज तारीख आहे, 4 तारीख आहे, म्हणजे आज बरोबर 60 दिवस झाले आहेत बटाट्याला.
हो. हां.
60 दिवसामध्ये सुद्धा साधारण एवढी साईज दिसते.
हं.
अजून 20 ते 25 दिवस, 85 दिवसाचे हे पीक आहे.
हां. किती दिवसाचं?
अजून 85 दिवसाचं, 85 अगदी मॅक्सिमम 90 दिवस, पण 85 दिवसामध्ये याचं हार्वेस्टिंग केलं जातं, हार्वेस्टिंग होतं.
85 दिवसाचं. बरं. म्हणजे 3 महिन्यात हार्वेस्टिंग होतं. आता हे 1.25 एकर प्लॉट, किती उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला?
1.25 एकर प्लॉट. आता साधारण आपण एका क्विंटलला क्षेत्रानुसार म्हटलं, जर माडा बटाटा लावायचं म्हटलं तर एकरी 7 ते 8 क्विंटल बियाणं बसतं.
हं. हं. बरं बरं.
आपल्या याच्यामध्ये कमी बसलं कारण आपली 4.5 फुटाची सरी, आपण एक एक बटाटा सरीवरती लावलेला आहे.
बरोबर. हं.
तर तसा हिशोब काढला तर आपण क्विंटलनुसार उत्पन्न आपलं एक 15 ते 16, 16-17 क्विंटल आपल्याला उत्पन्न एका क्विंटलपासून अपेक्षित आहे.
हं, हं. हं. रेट कसा धरायचा मग, किती मिळेल?
यावर्षी साधारण दरवर्षी 10, 12, 13 रुपये हा ठोक भाव असतोच.
हो. हां.
कदाचित यावर्षी थोडंसं लागण्याचं प्रमाण बाहेरसुद्धा शॉर्टेज आहे, 15 ते 20च्या दरम्यान याचा रेट आपल्याला मिळू शकतो.
हं. 30 जरी धरला, 15 दुणे 30.
तरी साधारण आपलं या पूर्ण प्लॉटमध्ये 1.25 एकरमध्ये 80 ते 100 क्विंटल, सरासरी 100 क्विंटलमध्ये 20चा जरी रेट धरला तर एक 1.5 ते 2 लाख आपल्याला उत्पन्न अपेक्षित आहे 3 महिन्यामध्ये.
हं. हं. हां. 3 महिन्यामध्ये. हां. खर्च किती आला महिला?
खर्च आत्ता बियाण्याला 7 ते 8 हजार खर्च वाहतुकीसहित, खतासहित, आणि हार्वेस्टिंगचा अगदी जास्तीत जास्त 10 ते 15 हजार रुपये हार्वेस्टिंगचा खर्च.
बरं. हां हां.
म्हणजे
आता लावताना हां, महत्त्वाचा मुद्दा, हार्वेस्टिंग कसं करणार तुम्ही आता याचं?
हार्वेस्टिंग करताना आपण पूर्ण पहिल्यांदा पालायचा कापून घेणार.
हं.
हा जो पाला आहे हा थोडासा हळूहळू पिवळा पडायला सुरुवात होते, तर हा पाला आपण कापणार.
हां हां हां. हं. हां हां.
हा पाला आपण इथून कापला की हा पाला आपण एकतर बाहेर काढू शकतो, किंवा आता मी प्रयोग करतोय त्याच्यानुसार तरी हा पाला जो आपण काढला बाहेर न काढता हे जे ऊस आहे मेन पीक, तर या ऊसाच्या मुळाशी हे टाकायचं आणि एक दिवसाचा गॅप ठेवून त्याच्या दुसऱ्या दिवशी बैलाची जी आपली बळी नांगर असते 3 फाळ्याची, तर त्या नांगरीने आपण तो बटाट्याचं पीक काढणार.
बरं बरं. हं. हं. हां हां हां. बुडाशी, बरोबर. हां. हं. हं. हां. 3 फळे ते बेडवर तुम्ही लावणार, बरोबर.
हां, बरोबर बेडवरती ते काढणार. बेडवरती काढता काढताच उसाला ते आपण पाला तिथं टाकलेला आहे बुडाशी, तर त्यालाही माती पडते, बाळभर पण लागते उसाला.
त्यावर माती पडणार. हां हां हां.
त्याच्यावरती सिंगल सुपर फॉस्फेटसारखं एक खत टाकलं तर त्याचंही कुजून जातं ते बऱ्यापैकी.
बटाटा लागवडीचं म्हणजे कसं काय तुम्हाला आयडिया सुचली काय?
मी दरवर्षी नवीन नवीन पिकाचा प्रयोग करत राहतो.
बरं
मी या प्लॉटमध्ये स्ट्रॉबेरी पण केलेली आहे, टोमॅटो पण केलेला आहे, कलिंगड केलेले आहे, काकडी केलेली आहे.
बरं. हां.
ऊसाचं तर मेजर पीक असतं, हळद, हळदीचा पट्टा आहे, परंतु बटाटा हे मोस्टली ह्याला खास करून निचऱ्याची जमीन लागते, पाणी धरून न ठेवणारे.
हा तुमचा पट्टा तर हळदीचा पट्टा आहे. बरं. आणि निचराची जमीन, आणि दुसरा मुद्दा म्हणजे वातावरण कसं लागतं?
वातावरण 16 ते 30 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, अगदी व्हरायटीनुसार राहतात.
बरं.
आता ही पुखराज व्हरायटी आहे, एकूण तशा भरपूर व्हरायटी आहेत.
पुखराज किती व्हरायटी आहे एकूण? बरं.
कुपरी व्हरायटी त्याच्यामध्ये मिळते, कुपरी सिंदूर येते, कुपरी लवकर येते.
हं.
तर याच्यामध्ये पुखराज ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त करून चालते व्हरायटी.
बरं बरं.
हे खाण्यासाठी बटाटा चांगला असतो.
हं.
याच्यामध्ये दोन प्रकार येतात, खाण्यासाठीची व्हरायटी वेगळी राहते आणि जो चिप्ससाठी पाठवतो प्रोसेसिंगसाठी, पेप्सी बटाटा म्हणतात त्याला, तर त्याची एक व्हरायटी वेगळी राहते.
हं. हं. बरं बरं बरं. हं.
आता याला जमीन तुम्ही म्हटलं निचरा होणे लागते, मग समजा बाहेरच्या दुष्काळी भागात पण होऊ शकतो का? समजा ठिबक वगैरे करायचं म्हटलं तर?
हां, होऊ शकतो, होऊ शकतो.
बरं.
बटाट्याला तसं टेक्निकली पाणी कमी लागतं, फार कमी लागतं.
हं. हं.
तर मोस्टली हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथं कमी पर्जन्याचं किंवा कमी पाण्याचं ठिकाण आहे त्या भागामध्ये मोस्टली पीक घेतलं जातं आहे.
हं.
तर कमी पाण्यामध्ये सुद्धा हे पीक येण्यासारखं आहे.
लहानपणी कसं पाणी देतो रोपं लावल्यानंतर? किती कसं देत होता पाणी?
पाणी साधारण आता जमिनीच्या ह्याच्यानुसार फक्त वापसा कंडिशन मेंटेन करायची.
हां. बरं.
समजा दिवसाला 1 तास ते 1.5 तास पाणी ठिबकमद्वारे.
हं. हं.
जर तुमचं माडा बटाटा असेल तर 20-25 दिवस निचरा होणारी जमीन असेल तर 20 ते 25 दिवस पण.
हं. प्लॉट सगळं आपण बघितला, पानं अगदी फ्रेश दिसत आहे, कुठलेही रोगराई नाही वगैरे, मग काय तुम्ही काळजी घेतली? रोग कुठले असतात याच्यावर?
काळजी,
पहिल्यापासून हां, रोग कुठली पहिल्या फवारणी.
रोग याच्यावरती मोस्टली रोग येतात बटाट्यामध्ये. मोठा रोग तसं म्हटलं तर अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट, जो की करप्याचा प्रकार आहे.
बर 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 बर.
इथे ते 1-2 पानं दिसतात, दाखवतो तुम्हाला.
हां हां हां.
तर हे साधारण करप्याचा प्रकार आहे, अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट.
बर बर.
तर हा मोस्टली बटाट्यामध्ये रोग जास्त जाणवतो.
हं.
दुसरं म्हटलं तर याच्यामध्ये लाल कोळीचाही अटॅक होतो, थ्रिपचाही अटॅक होतो, माशीचाही अटॅक होतो.
बर. हं.
कवळेटीचं पीक असल्यामुळं माशीचा संध्याकाळच्या पिरियडमध्ये माशीचा अटॅक जास्त होतो.
बरोबर. हां.
चुकून आबाळ वगैरे फिरलं तर प्लॉट व्हायरसवरही जाऊ शकतो.
हं.
तर आपण सुरुवातीलाच करताना काळजी अशी घेतलेली आहे की 50% तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑर्गॅनिक आणि 50% केमिकल असा वापर केलेला आहे प्लॉटमध्ये.
हं. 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 हं.
ऑर्गॅनिकमध्ये आपल्याच कंपनीचं, बायोनॉज ऑर्गॅनिक्स कंपनीचं फवारणीमध्ये घातक हे एक सकिंग पेस्टला चांगल्या पद्धतीनं काम करतं.
हं. हं. बर
अँटीव्हायरस म्हणून एक हंसराज जे की ड्युअल पर्पजमध्ये काम करतं.
बर बर.
वातावरणामध्ये स्ट्रेसही येऊन देत नाही प्लॉटमध्ये.
हं.
म्हणजे बऱ्यापैकी काही प्लॉटवरती असं होतं की पाणी कमी झालं किंवा जास्त जरी झालं तरी स्ट्रेस येतो, पिवळा दिसायला सुरुवात होतो किंवा व्हायरसवरती जातो प्लॉट.
हं.
तर त्याच्यासाठी आपण एक टॉनिक प्लस प्रिव्हेंटिव्ह म्हणून थ्रिपसाठी हंसराजचाही वापर केला होता सुरुवातीला.
हं.
तर आपण एकूण एकंदरीत सुरुवातीला 30 दिवसांनी पहिली फवारणी घेतली लागणीपासून.
हं.
तिथून पुढं 10 ते 15 दिवसाच्या टप्प्याने आपण फवारणीचा त्याच्यावरती वापर केलेला आहे.
किती फवारण्या झाल्या सगळं?
आत्तापर्यंत 4 फवारणी झालेल्या आहेत.
बरं, 4 फवारण्या.
पहिली फवारणी घेतली हलकं बुरशीनाशक M45, त्याच्यामध्ये आपण टॉनिकचा वापर केला होता हंसराज नावाचा, आपल्याच कंपनीचा होता ते.
हं. हं, हं.
दुसरं एक त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रंट घेतलं होतं, तर जो सुरुवातीचे ग्रोथ दिसण्यासाठी.
हं.
त्याच्यानंतर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण वापर केला होता घातक.
हं.
घातकबरोबर आपण ॲसिडॅमिप्रिड एक कंटेंट वापरलं होतं सकिंग पेस्टला आणि सायमोक्झॅनिल मेन्कोझेपचं एक कर्जट नावाचं बुरशीनाशक होतं, त्याचा वापर केला होता.
हं.
तिसरी फवारणीला आपण स्कोर आणि कवच थोडंसं हेवीमधलं घेतलं होतं बुरशीनाशक, आपल्याच कंपनीचं आक्रमण नावाचं एक बुरशीनाशक घेतलं होतं आणि पुन्हा एकदा हंसराची टॉनिकची फवारणी याच्यावरती घेतला होता.
हं. बरं. याचं लागवड हंगाम कधी असतो साधारण?
लागवड हंगाम साधारण हा रब्बी हंगामातलं पीक आहे.
बरं बरं.
व्हरायटीनुसार पावसाळी बटाटे असतात, खास करून रब्बी हंगामामध्ये तुम्ही सप्टेंबर एंडपासून ते डिसेंबरच्या पहिल्या पंधरवड्यापर्यंत लागण करू शकता, वातावरणावरती डिपेंड राहतं.
हं. हं. बरं. आता तुमचं आंतरपीक आहे, पण समजा पूर्ण प्लेन बटाटा लावायचा असेल तर कसं अंतर घ्यावं लागेल?
पूर्ण प्लेन लावायचं असेल तर एकतर तुम्ही दोन प्रकारे माडा म्हणजे वाफ्यामध्ये लावू शकता किंवा छोट्या छोट्या 2.5-2.5 फुटाच्या सरी करू शकता.
हं. हं. बरं.
एकरी त्याला साधारण 7 ते 8 क्विंटल तुम्ही बियाणं सेम 2 बटाट्यांमधलं अंतर तुम्ही सेम अर्धा ते 1 फूट अशा पद्धतीनं तुम्ही टोकू शकता. किंवा मग सरी काढल्यानंतर मध्ये मध्ये अर्ध्या अर्ध्या पुढे टाकायच्या आणि पुन्हा ते माती झाकून घ्यायच्या मध्ये बीज प्रक्रिया करून.
बीज प्रक्रिया करून.
बीज प्रक्रियेला बटाट्यामध्ये सडीचं प्रमाण जास्त जाणवतं.
बरं.
समजा तुम्ही बटाटा लावला तर तो वेळेत उगवलाही पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचं जे काही फोड लावली त्याला सड पण नाही लागली पाहिजे. याच्यासाठी बीज प्रक्रिया ही फार महत्त्वाची आहे.
बरं बरं.
बीज प्रक्रियेसाठी तुम्ही कुठल्याही PGRचा म्हणण्यापेक्षा एक जीवाणूंचा वापर करू शकता किंवा एक बुरशीनाशक तर तुम्ही कंपल्सरी वापरलंच पाहिजे. त्याच्यात स्पर्शजन्य असेल किंवा आंतरप्रवाही असेल. मी याला बीज प्रक्रिया करताना 22 टीन 100 लिटर पाण्याला 250 ग्रॅम आणि मुळाधार 100 लिटर पाण्याला एक 2 लिटर अशा पद्धतीने एक 5 मिनटं भिजत ठेवलं होतं.
बरं बरं.
ते काढलं आणि काढल्यानंतर सावलीत सुकवून आपण ते लावलं.
एका फोडीला असे भरपूर बटाटे लागलेले, म्हणजे त्याकरता काय वेगळं टॉनिक वापरलं होतं तुम्ही?
टॉनिक आता तसं बरेचशा शेतकरी वापरतात टॉनिक भरपूर बटाटा वगैरे लागण्यासाठी, पण जर तुमच्या जमिनीमध्ये पोटॅशचं, फॉस्फरसचं, नायट्रोजनचं प्रमाण व्यवस्थित असेल, जीवाणूंची संख्या मेंटेन असेल तर तुम्हाला कमीत कमी खर्चातले टॉनिक जरी तुम्ही वापरलं किंवा खतं जरी नुसती वापरली तरी तुमचं बऱ्यापैकी बटाट्याचं उत्पन्न चांगलं निघू शकतं.
बरं. बरं.
याच्यात प्रामुख्याने जीवाणू जर म्हटलं तर लागू नये त्यासाठी आपण सुडोमोनास ट्रायकोडर्मा, तसंच फॉस्फेटचेही काही बॅक्टेरिया सोडले होते, पोटॅशियमचे बॅक्टेरिया सोडणारे आपण आता एक पुढच्या 10 दिवसामध्ये. तर या बऱ्यापैकी ऑर्गॅनिक, जैविक आणि थोड्याफार प्रमाणात केमिकल असा वापर केला तर चांगलं उत्पन्न निघू शकतं.
बटाटा शेतीचं पहिलंच पीक तुम्ही घेताय, म्हणजे आता इतर मित्रांची तुमची बटाटा शेती असेल, काय इथं वेगळं पण काय जाणवतं?
हो, पहिलेच पीक येतं. वेगळं पण असं जाणवतं की आत्ता जर ह्या वातावरणामध्ये इथं थंडीचं म्हणजे खूप जास्त प्रमाणात थंडी पडते या भागामध्ये, तर सकाळी जर आपण पाहिलं लवकर येऊन तर याच्यावरती दव पडतं, दवामुळे हे पानांवरती, आणि ते दव पडल्यामुळे पूर्ण झाड धुकाने दव खूप असतं, झाड पूर्ण वाकतात खाली.
हां. बरं, पानांवर. बरं बरं. बरं बरं बरं.
तर या पिरियडमध्ये लवकर येणारा करपा याचा अटॅक जास्त होतो अर्ली, तर त्या करप्याचा प्रादुर्भाव आता या भागामध्ये जास्त जाणवतो. या भागामध्येच म्हणण्यापेक्षा आत्ता रोगराईला थोडासा बटाटा आत्ता बळी पडतो बुरशीजन्य रोगांना.
बरं. हार्वेस्टिंग केलं की लगेच मार्केटला पाठवायचं का? त्याचं धुवून वगैरे कसं असते असते प्रक्रिया?
नाही, हार्वेस्टिंग केलं आता धुणे ही संकल्पना नसते ॲक्च्युली बटाट्याला, कारण आता आपली काळी चिकट माती आहे, तरीसुद्धा पाणी जर आपण त्याचं तोडवलं तर बऱ्यापैकी बटाट्याला तो निघतो व्यवस्थित, धुवायची काही गरज लागत नाही.
बरं बरं. हां. चिकट माती. बरोबर आहे. हां.
बटाटा काढल्यानंतर ना सावलीमध्ये किंवा आपल्या शेताच्या कडेला असे एक आयरन लावून खाली लिंबाचा पाला बऱ्यापैकी वरतीमध्ये एक लिंबाचा पाला एक लेअर आणि वरून एक लिंबाच्या पालाचा लेअर, अशा पद्धतीनं बटाटा झाकून ठेवायचा मुरत.
हं, हं.
एक 7 ते 8 दिवस, तुम्हाला जर लवकर जरी पाठवायचं असेल तर एक 8 दिवस तुम्ही बटाटा तसा ठेवणं गरजेचं
ठेवू शकतो. मार्केटिंग कुठं असतं इथं लोकलला का?
आहे. मार्केट इथं वाई कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, मार्केट इथं जवळ आहे.
बरं बरं.
परंतु पुणे मार्केटलाही बटाटा चांगला जातो, कोल्हापूर मार्केटलाही जातो, कोकण मार्केटलाही बटाट्याची डिमांड जास्त आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे मार्केटचं काही बटाट्याच्या सारख्या पिकाला प्रॉब्लेम येत नाही.
साईज पण बटाट्याची, आता ही बटाटा आपण बघितला, साईज पण एकदम फुगलेली आहे.
हां, ह्याचं म्हणजे कारण मेन असं की आता मी साईजसाठी कोणत्या प्रकारचं टॉनिक किंवा खतं सोडलेली नाही आहेत.
हं. बरं बरं.
बऱ्यापैकी सुरुवातीला जर आपण ग्रोथ आणि फुटवा, बटाट्याचा जो फुटवा आहे त्याच्यावरती जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर साईजवरती काही स्पेशल काम करायची काही आवश्यकता राहत नाही.
हं, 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 हं. बरं.
शेवटच्या टप्प्यात आपण थोड्याफार प्रमाणात 05234 किंवा 10-26-26चं पाणी करून किंवा 0-0-50 शेवटच्या टप्प्यात आपण सोडलं तर अजून साईज होणार.
हं,
परंतु सुरुवातीला ग्रोथवरती जर आपण चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं तर साईजमध्ये बऱ्यापैकी बटाट्या सापडून जातो.
हं. बेणं उपलब्ध होतं का सहजासहजी कसं?
हां, बियाणं म्हटलं तर आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये मंचर हे मोठं मार्केट आहे बियाण्याचं, नारायणगाव मंचर तिथं तर बऱ्यापैकी तिथं बियाणे सर्व प्रकारचे अवेलेबल होतात.
बरं बरं बरं. हं.
त्याच्यामुळे बियाण्याचंही काही अडचण नाही आणि तिथं खात्रीशीर बियाणं मिळतं एकदम, म्हणजे क्वालिटी जे की.
बरं. ते बियाणं घेताना कसं, म्हणजे कोंब आलेले बघाय कसं काय आहे?
नाही नाही, बियाणं घेताना कोंब आलेलं नसतं ॲक्च्युली.
बरं.
ते बियाणं जेव्हा आपण घेतो ते कोल्ड स्टोरेजला ठेवलेले बियाणं असतं.
हां. बरं बरं.
आपली जेव्हा डिमांड येते त्यावेळेस मग ते कोल्ड स्टोरेजमधून काढतात.
हं,
कोल्ड स्टोरेजमधून काढल्यानंतर जेव्हा आपण घरी आणतो, घरी आणल्यानंतर एक 2 ते 3 दिवस तुम्ही बटाटा तो ओतून ठेवायचा खाली.
हं, हं. बरं.
ओतून ठेवल्यानंतर त्याच्यावरती जे आपलं पोतं असतं, सुतळीचं पोतं, ते झाकायचं त्याच्यावरती, पाणी वगैरे काय मारायचं नाही.
हं, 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 हं.
तसंच तुम्ही ठेवलं त्या वातावरणामध्ये तर त्याला एक बारीक बारीक कोंब फुटतात.
बरोबर. हां.
जेव्हा त्याला अंकुर फुटतात त्यावेळेस मग तुम्ही बटाट्याची लागण करायची, वर ठेवून बटाट्याची लागण करून
अंकुर. त्या अंकुरची बाजू वर घेऊन किती कसं लावायचं खाली, किती इंच वगैरे काय?
थोडंसं एक अर्धा ते 1 इंच जर तुम्ही भर लावणार असाल तर, भर म्हणजे बटाट्याला कंपल्सरी आहे माती लावायची.
बरं. हां. माती लावायची. हां.
बटाट्याची भर ही 21 दिवसांनी लावावी लागते, पण बटाटा लावताना तुम्ही 2 ते 3 इंच बटाटा खाली खुरप्याने किंवा कुदळीने उकरून तुम्ही लावू शकता.
बरं. हं,
आणि 21 दिवसानंतर ना खताचा एक डोस त्याला देऊन तुम्ही खोऱ्याच्या साहाय्याने किंवा मग मजुरांच्या साहाय्याने त्याला भर लावू शकता, मातीची भर.
हं. बटाटा शेतीमध्ये अडचण काय भासते हो? आता लागवड कमी प्रमाणात आहे, तुम्ही आता प्रयोग केला, पण सहसा करून शेतकरी इकडे वळत नाही या भागाकडे.
अडचण तशी
बटाटा पीक हे असं बाहेर राज्यामध्ये जास्त होतं.
हां, बटाट्याचं मेन म्हणजे अडचण अशी राहते की बटाट्याला पाणी तसं कमीच लागतं, परंतु आत्ता या वर्षी दुष्काळाची परिस्थिती पाहता बटाट्याचे क्षेत्र भरपूर घटलेलं आहे.
हं. बरं. हं. बरं.
म्हणजे जे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पुसेगाव, माण, खटाव भागामध्ये जेवढ्या प्रमाणात लागवड व्हायला पाहिजे होती त्याच्या 50% यावर्षी लागवड झालेली नाही.
हं. आपल्याकडे बाहेरच्या राज्यातलाच बटाटा जास्त येतो.
हां, बाहेरच्या राज्यातला बटाटा जास्त येतो.
हां.
खास करून बटाट्याचं मेन माहेरघर म्हटलं जातं ते पंजाब, हरियाणा.
बरं बरं.
तिकडे बटाट्याचं मेन बियाण्याचं सुद्धा मोठं मार्केट आहे आणि लागवडी तिकडे जास्त प्रमाणात होते.
बरं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की बटाट्यापेक्षा लोक जास्त करून जर पाणी असेल तर लोक ऊसाला पसंती देतात किंवा अगदीच जर शेतकरी चांगला असेल तर तो तरकारीला पसंती देतो.
बरोबर, बरोबर.
तर तसं न करता जर ऊसामध्ये तुम्हाला आंतरपीक कुठलं घ्यायचं असेल कमी खर्चामध्ये, आता खर्च जर म्हटलं तर उत्पन्न खर्चाच्या 15 ते 20% सुद्धा याला खर्च येत नाही.
बरोबर.
आणि राहिला विषय टॉनिक किंवा औषधं, याच्यावरती लोक जास्त खर्च करतात, तर त्याचाही खर्च जास्त करण्याची काही आवश्यकता नाही, बिलकुल पण नाही आहे. म्हणजे माझं तर पर्सनल मत असं आहे की तुम्ही बऱ्यापैकी सुरुवातीला शेणखताचा वापर केला, चांगल्यात चांगल्या उत्तम कुजलेल्या शेणखताचा, मशागत चांगली केली तर रोगराई कमी येते. जो हुंगणीचा प्रादुर्भाव आहे, वाळवीचा प्रादुर्भाव आहे, खास करून शेणात नाही येतो. उत्तम प्रकारचं कुजलेलं शेणखत वापरलं, वाळवलं, त्याच्यानंतर तुम्ही 50% ऑर्गॅनिककडे वळला, 50% तुम्ही रासायनिकचा वापर केला तर तुम्हाला उत्पन्नही चांगलं मिळतं आणि बटाटा चांगल्या पद्धतीने टिकून राहू शकतो.
तुमच्याकडे आता तरकारी पण आहे, त्यात ही बटाटा पण मोडतो, कोबी वगैरे इतरही पीक आहे, प्लस स्ट्रॉबेरी पण घेत आहे, प्लस ऊस शेती आहे. या सगळ्यात तुम्हाला बटाटा शेती कशी वाटते?
बटाटा शेती फार सोयीस्कर आणि सोपी वाटते बाकीच्या पिकांच्या तुलनेत जर पाहिलं तर.
बरं.
आता मजुरांचा हा फार मोठा विषय राहतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे उत्पन्न खर्च जो आहे, फवारणीचा असेल किंवा रोगराईचा प्रादुर्भाव असेल तर त्याच्या तुलनेत बटाटा हे पीक फार सोपं आणि सोयीस्कर जातं. तर आपण आता जी तरकारी बी घेतली आहे, आता कोबीचा एक उदाहरण तुम्ही मगाशी सांगितलं, तर कोबी फ्लावर याचा दर आत्ता मध्यंतरी मागच्या 15 दिवसापूर्वी 40 रुपये दर होता.
बरोबर.
आत्ता अचानक त्याचा दर 15 ते 20 रुपयावरती आला, कदाचित अजूनही तो 10-11 रुपयावरती येऊ शकतो.
बरोबर. बटाटा 10च्या खाली कधी आले?
बटाटा येत नाही.
हां.
आणि दुसरी गोष्ट, बटाट्याला वजन असतं, कोबी फ्लावर याला फवारणे जास्त असतात, त्याच्यामध्ये भरपूर मार्केट विषय असतो, रेटचा विषय असतो.
हां. बरोबर.
बऱ्याच वेळा असं होतं की कोबी फ्लावरला दर न मिळाल्यामुळे काढून ते फेकून द्यावं लागतं.
फेकून टाक. बरोबर. हां.
तर म्हणजे अतिशय शाश्वत पद्धतीने उत्पन्न देणारं हे पीक
त्याचं म्हणजे खत आणि औषध पाणी व्यवस्थापन कसं असतं?
आहे. बटाट्यावरती जी रोगराई पाहता त्याच्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव असतो, बऱ्यापैकी सकिंग पेस्ट थ्रिपचा माव्याचा अटॅक होऊ शकतो.
बरं. हां. हां.
तर त्याच्यात साधारण आपण 30 दिवसांनंतर जेव्हा बटाटा उगवून एक 10 ते 15 दिवस होतात त्याच्या पुढे तुम्ही पहिल्यांदा जमिनीच्या क्वालिटीनुसार
बरं.
बऱ्यापैकी 19-19 वापर करू शकता किंवा सुरुवातीलाच तुम्ही 12-61 वापर करू शकता.
बरं.
मी याच्यामध्ये काळवट जमीन असल्यामुळे वातावरण पाहता मी 19-19 वापर केला नाही.
ठिबकमधनं, फवारणीमधनं.
फवारणीमधून सुद्धा, ठिबकमधून तर 19-19 वापर मी केला नाही.
हां.
ठिबक फवारणीमधून सुद्धा तुम्ही डायरेक्ट मी 12-61 सुरुवातीला घेतलं. एक टॉनिक हंसराज कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक साधा हलकं M45. तर असेच एक रिपीट फवारणी अलटून पलटून तुम्ही 10व्या 15व्या दिवशी घेऊ शकता. तर रोगाची तीव्रता पाहता तुम्ही बुरशीनाशक हलक्या किंवा मध्यम प्रतीचं वापरू शकता. तर सुरुवातीला मी M45 वापरलं, त्याच्यानंतर ना सायमोक्झॅन बेंकोचे कंटेंट असलेलं कर्जट, त्याच्यामध्ये आपल्याच कंपनीचं आक्रमण एक अँटीबायोटिक त्याच्यामध्ये त्याचा वापर केला. ठिबकमधून पहिल्या 30 दिवसानंतर 1261 त्याच्याबरोबर ह्युमिक न वापरता मुळ्यांच्या वाढीसाठी आपण एक मुळाधार नावाचा प्रोडक्ट आहे आमच्या कंपनीचा, तोही त्याचा वापर केला. तर अशा पद्धतीनं सुरुवातीला त्याची ग्रोथ आणि निरोगी त्याची वाढ झाली तर नंतर त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात रोगराई पसरायचं प्रमाण कमी येतं.
तरुण शेतकरी, वेगळा प्रयोग तुम्ही केला, मग समाधानी आहात का?
भरपूर समाधानी आहे. म्हणजे मी पहिल्यांदाच यावर्षी प्रयोग केला. मी बऱ्याच वेळेला कन्सल्टिंग पण केलं होतं बऱ्याच शेतकऱ्यांना, बटाटा असेल, हळद असेल, ऊस असेल, मी बऱ्याच पिकांना कन्सल्टिंग करतो. परंतु मी माझ्या पिकामध्ये पहिल्यांदा एक प्रयोग करतो शेतामध्ये, कोणतंही पीक असेल तर त्याच्यामध्ये मला जे पर्सनली त्याच्यामध्ये रोगराई असेल, उत्पन्नामध्ये काय कमी काय जास्त, तर अशा याच्यामध्ये मी पहिला प्रयोग करतो आणि मग नंतर मी बाकीच्यांना तो अनुभवसुद्धा शेअर करतो. परंतु आत्ता सध्याची परिस्थिती पाहता मी बटाटा या पिकामध्ये फार समाधानी आहे.
समाधानी. तीन सर मंडळी, आपण पाहिलं सुमित फरांदे, तरुण शेतकरी, हटके प्रयोग करणारे शेतकरी, यांनी त्या ठिकाणी जिद्द, चिकाटी, मेहनत यांचा संगम यांनी या ठिकाणी घातला आहे, म्हणून आज नवनवीन प्रयोग यांचे यशस्वी होत आहे. तरुण शेतकऱ्यांना एक त्यांनी संदेश दिला, कुठलाही प्रयोग करा, पण त्या प्रयोगामध्ये तुम्ही जर मेहनत आणि कष्ट घेतले तर त्या प्रयोगातून तुम्ही सोनं पिकवू शकतात आणि असं बटाटा रूपी सोनं आपल्या शेतामध्ये पिकवण्याचं काम सुमित फरांदे यांनी केलं असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. मंडळी, नवीन प्रयोग आहे, नवीन प्रयोग सक्सेस झाला. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कृष्णा काठी या ठिकाणी बटाटा शेती त्या ठिकाणी फरांदे यांनी, सुमित फरांदे यांनी या ठिकाणी करून दाखवली. बटाटा शेती ही हमखास उत्पन्न देणारी शेती आहे हेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं. बटाटा शेतीमधून अवघ्या 2 ते 3 महिन्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न या ठिकाणी मिळतं. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.